नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आला आहे तलाठी भरती मराठी व्याकरणाची डेली सिरीज, ज्यामध्ये आपण तलाठी भरतीसाठी दररोज मराठी व्याकरणाच्या प्रश्नांचा सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही तलाठी भरती दोन हजार पंचवीस त्याचबरोबर टी सी एसने घेतलेल्या कोणत्याही परीक्षेसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, केसाने गळा कापणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ असलेला पर्याय निवडा. मित्रांनो, केसाने गळा कापणे म्हणजे काय, तर विश्वासघात करणे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय चार. ठीक आहे, जवळच्या व्यक्तीने कपट करून फसवणे, धोका देणे याला काय म्हणणार आपण, केसाने गळा कापणे. प्रश्न क्रमांक दोन, खालील वाक्यप्रकार ओळखा. अरे रे फार वाईट झाले. या ठिकाणी पहा, अरे रे नंतर उद्गारवाचक चिन्ह आणि झाले नंतर उद्गारवाचक चिन्ह आलेलं आहे. आणि मित्रांनो, उद्गारवाचक चिन्ह कुठे असतं, उद्गारार्थी वाक्यामध्ये. ज्या वाक्यामधून आपण आपल्या मनातील भावना व्यक्त करतो किंवा उत्कट भाव व्यक्त करतो त्याला काय म्हणायचं, उद्गारार्थी वाक्य. ठीक आहे, त्यासाठी पहा या ठिकाणी अरे रे हे काय आहे, तर शोकदर्शक केवल प्रयोगी अव्यय वापरलेलं आहे. ठीक आहे, उद्गारार्थी वाक्य कसं ओळखायचं, त्या वाक्यामध्ये उद्गारवाचक चिन्ह आलेलं असतं, भावना व्यक्त केलेल्या असतात आणि तिसरी गोष्ट त्याच्यामध्ये फार वेळा केवल प्रयोगी अव्यय आलेलं असतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे याचं पर्याय दोन उद्गारार्थी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक तीन, उत्सुकतेने मी झोपलो होतो या कादंबरीचे लेखक कोण आहेत? या ठिकाणी पाहायचं आहे, उत्सुकतेने मी झोपलो होतो कादंबरी आहे श्याम मनोहर यांची, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, पुढील वाक्यप्रचाराचा योग्य वाक्यात उपयोग केलेला पर्याय निवडा. सळो की पळो करून सोडणे. या ठिकाणी पाहायचं आहे, सळो की पळो करून सोडणे म्हणजे काय, खूप त्रास देणे किंवा हैराण करणे. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा पर्याय तीन काय आहे, घरभर झालेल्या उंदरांनी आम्हाला सळो की पळो करून सोडले, म्हणजे या ठिकाणी काय केलं, हैराण केलं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन असणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पाच, पुढील वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य म्हण निवडा. मुलीच्या शिक्षणासाठी कर्जाऊ पैसे घेण्यासाठी गेलेल्या सतीशला सावकाराकडून वाटेल ते ऐकून घ्यावे लागले, काय करणार शेवटी. आता या ठिकाणी पहा, जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा आपण काय करतो, दुसऱ्यापुढे झुकतो, दुसऱ्याचं वाटेल ते ऐकून घेतो, म्हणजेच काय, तर गरजवंताला अक्कल नसते. ठीक आहे, पर्याय दोन.
गरजवंत असेल तर त्याला अक्कल नसते, त्याला मानसन्मान देखील नसतो किंवा अपमानाची देखील पर्वा नसते, यासाठी गरजवंताला अक्कल नसते ही म्हण वापरली जाते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहा, टवाळकी या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता ते ओळखा. मित्रांनो, टवाळकी म्हणजेच काय तर उडान टप्पूपणा. पर्याय एक आपलं उत्तर आहे. याचा अर्थ काय असतो की निरुपयोगी किंवा खोडकर बोलणे किंवा वागणे. प्रश्न क्रमांक सात, घरावर तुळशीपत्र ठेवणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. मित्रांनो, घरावर तुळशीपत्र ठेवणे म्हणजेच सर्व गोष्टींचा त्याग करणे, म्हणजेच काय, घरादाराची आशा सोडणे. पर्याय दोन आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठ, नम्रता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, या ठिकाणी पहा, नम्रता म्हणजे काय, चांगले वागणे किंवा एखाद्याला मानसन्मानानं वागवणे. ठीक आहे. आणि त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग, उद्धटपणा, एखाद्याला उद्धटपणे वागवणे. पर्याय तीन हे आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी विसंगत शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, ईर्ष्या, इच्छा, असूया, मत्सर. या ठिकाणी ईर्ष्या, असूया आणि मत्सर काय आहेत, समानार्थी आहेत. तर इच्छा हा काय आहे, त्यांच्याशी सुसंगत नाही. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, इच्छा हा शब्द गटात बसत नाही, म्हणून पर्याय चार हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहा, खालील पर्यायी उत्तरांमधील संयुक्त वाक्य ओळखा. या ठिकाणी पहा, संयुक्त वाक्य कधी असतं, जेव्हा त्या वाक्यामध्ये प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आलेलं असतं. आता मित्रांनो, प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय कोणते कोणती, समुच्चयबोधक, विकल्पबोधक, परिणामबोधक आणि न्यूनत्वबोधक. ठीक आहे. यापैकी कोणतंही उभयान्वयी अव्यय जर एखाद्या वाक्यामध्ये आलं असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं, ते वाक्य कोणत्या प्रकारचं होईल, तर संयुक्त वाक्य होईल. या ठिकाणी पहा मग, मी रोज पहाटे उठतो व एक तासभर शाळेचा अभ्यास करतो. या ठिकाणी व हे काय झालंय, समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आलंय, म्हणजेच प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी काय असणार आहे, संयुक्त वाक्य असणार आहे. पर्याय चार आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा पर्याय तीन आणि दोन पहा काय आहेत, तर केवल वाक्य आहेत. परंतु पर्याय एक मध्ये पहा तेव्हा आलेला आहे, म्हणजे या ठिकाणी काय असणार आहे, जेव्हा तेव्हा. आणि मित्रांनो, जेव्हा जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय असतील किंवा गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय असतील त्या ठिकाणी काय असणार आहे, मिश्र वाक्य असणार आहे. जेव्हा तेव्हा काय असणार आहे, मिश्र वाक्य. म्हणजे पर्याय एक मध्ये मिश्र वाक्य, पर्याय दोन मध्ये केवल, पर्याय तीन मध्ये केवल आणि पर्याय चार मध्ये संयुक्त वाक्य आलेलं आहे. प्रश्न क्रमांक अकरा, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, कमळ, कमळला एक समानार्थी शब्द आहे सरोज. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. इतर कोणते कोणते, तर पद्म, पंकज, नीरज, अब्ज, अरविंद, राजीव, नलिन इत्यादी काय आहेत, कमळचे समानार्थी शब्द. रत्नाकर म्हणजे काय? समुद्र. निकेतन म्हणजे घर किंवा निवास आणि दिनकर म्हणजे सूर्य. ठीक आहे, दिनकर, भास्कर, सूर्य. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाही आहे किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल पी डी एफ फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक पी डी एफ असेल ज्याच्यामध्ये सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर शंभर रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा. प्रश्न क्रमांक बारा, समानार्थी म्हण शोधा. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. मित्रांनो, म्हणीचा अर्थ काय आहे तर एखाद्या गोष्टीमध्ये खूप घाई असणं, खूप घाई करणं किंवा एखाद्या गोष्टीचा परिणाम आपल्याला लगेच मिळावा असं वाटणं. ठीक आहे, त्यासाठी कोणती म्हण या ठिकाणी लागू होते मग? पी हळद हो गोरी, म्हणजेच काय तर लगेच परिणाम हवाय, लगेच फळ हवाय. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आणि दिलेली म्हण समानार्थी आहेत. ठीक आहे, पर्याय एक पहा, खाऊ जाणे तरी पचवू जाणे. या ठिकाणी पहा, खा ज्याला खाता येतं त्याला पचवता देखील येतं, म्हणजेच एखादी गोष्ट जर करू शकतो ती त्याला निभावता देखील आली पाहिजे. ठीक आहे, बुडत्याचा पाय खोलात म्हणजे काय असणार आहे तर एकदा संकट आले की ते चारी बाजूने येणं म्हणजे काय, तर बुडत्याचा पाय खोलात. प्रश्न क्रमांक तेरा, पुढील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. किंकर. मित्रांनो किंकर म्हणजे काय, सेवक. सेवक म्हणजे दास, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदा, राजा प्रधानाला बोलावतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये राजा कर्ता, प्रधान कर्म, बोलावतो क्रियापद. ठीक आहे, राजा बोलावतो, राणी बोलावते, म्हणजे काय झालं, कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं, कर्त्याच्या लिंगानुसार क्रियापदाचं रूप बदललं. आणि आपण काय पाहिलं इतर वेळा की ज्यावेळी क्रियापदाचं रूप आहे ते कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलेल त्यावेळी काय असणार आहे, कर्तरी प्रयोग. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय चार कर्तरी. या ठिकाणी सकर्मक कर्तरी असं देखील पर्यायामध्ये असू शकतं. ठीक आहे, कारण या वाक्यामध्ये प्रधान हे कर्म आलेलं आहे. त्यासोबतच पहा, जर वाक्यातील क्रियापद आहे ते कर्माच्या लिंगवचनानुसार बदललं तर त्या ठिकाणी कर्मणी प्रयोग, आणि जर कर्ता आणि कर्म दोन्हीच्या लिंगवचनानुसार क्रियापदाचं रूप बदलत नसेल तर त्या ठिकाणी भावे प्रयोग असणार आहे. याबद्दलची पूर्ण माहिती पाहायची असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचची ए टू झेड मराठी व्याकरण सिरीज पहा. त्याच्यामध्ये आपण प्रत्येक टॉपिकमधील प्रत्येक मुद्द्याचा प्रश्नाद्वारे सराव केलेला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, दुःखी अवस्थेत एखाद्याला आणखी दुःख देणे या अर्थाचा योग्य वाक्प्रचार कोणता आहे? या ठिकाणी पहा, एखाद्याला त्रास होतोय आणि त्याला काहीतरी बोलून आणखी त्रास होऊ देणं म्हणजे काय, तर त्याच्या जखमेवर मीठ चोळणं, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. स्वर्ग दोन बोटे उरणे म्हणजे काय, खूप आनंद होणे, आनंद गगनात मावेनासा होणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सोळा, शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. मित्रांनो शाश्वत म्हणजे काय, जे नेहमी टिकणार आहे, जे चिरकाल टिकणार आहे ते. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग, अशाश्वत. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा, चिरकाल, चिरायू, चिरंतन शाश्वतचे समानार्थी आहेत, परंतु अशाश्वत काय झाला, शाश्वतचा विरुद्धार्थी. प्रश्न क्रमांक सतरा, कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द यांपैकी कोणता आहे? मित्रांनो कृपण म्हणजे काय, कंजूस. कृपण म्हणजे कंजूस, आणि मित्रांनो त्याला विरुद्धार्थी काय असणार आहे, उदार. ठीक आहे, कंजूसला विरुद्धार्थी उदार, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. कृपणचा विरुद्धार्थी पण काय असणार आहे, उदार असणार आहे. प्रश्न क्रमांक अठरा, पैस हे पुस्तक कोणी लिहिले? मित्रांनो पैस हे पुस्तक आहे दुर्गा भागवत यांचं, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. त्यांनी मराठी आणि संस्कृत त्यासोबतच बौद्ध त्यांनी मराठी, संस्कृत आणि बौद्ध साहित्यामध्ये खूप जास्त लेखन केलेलं आहे किंवा यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, दंडक या शब्दाचा अर्थ सांगा. मित्रांनो, दंडक म्हणजे काय? तर एखाद्या ठिकाणचा नियम, म्हणजे पर्याय चार. या ठिकाणी लक्षात कसं ठेवायचं? नियम तोडला की काय मिळेल? दंड मिळेल. म्हणजे या ठिकाणी दंडक काय असणार आहे? तर नियमाचा समानार्थी शब्द. आणि प्रश्न क्रमांक वीस आहे, युगांत हे पुस्तक कोणी लिहिले? मित्रांनो, युगांत हे पुस्तक आहे इरावती कर्वे यांचं, म्हणजे पर्याय तीन हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे पहिल्या दिवशीचे तलाठी भरती दोन हजार पंचवीस साठी मराठी व्याकरणाचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न आवडले असतील, प्रश्नांचे उत्तर आणि स्पष्टीकरण समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच आपल्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ आणि आपलं चॅनल शेअर करा. तसेच या सिरीजमधील पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.